शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय पाटील सर, त्याचप्रमाणे माझे सर्व सहकारी गुरुजन वर्ग, माझ्या मैत्रिणी आणि विशेष म्हणजे हा कार्यक्रम ज्यांच्यासाठी आहे ते सर्व all of my friends. Friends म्हणायला हरकत नाही आता ना? हरकत नाही ना? फ्रेंड म्हटलं की जरा जवळीकता येते ना? हां, मोकळं बोलू शकता. टीचर म्हटलं का थोडंसं अंतर वाढतं ना? आजच्या कार्यक्रमामध्ये मी जेव्हा तुमची भाषणं बघितली तेव्हा मला खरोखर वाटलं की जे मॉडेल स्कूलचे सिक्स सी आहेत ना, ते यशस्वी झाले असं मला वाटलं. तुमची ती क्रिएटिव्हिटी, तुमचं ते डेकोरेशन, त्याचप्रमाणे मी ज्या ज्या कार्यशाळा घेतल्या, बघा आता राख्या तयार करणं घेतलं असेल, डान्स घेतले असतील, गणपती तयार करणं घेतलं असेल, हे फ्लावर पार्टचं घेतलं असेल, फुलं तयार करण्याचं घेतलं असेल, मी फक्त तुम्हाला सांगितलं आपल्याला असं करायचं आहे आणि एखादा तुम्हाला व्हिडिओ किंवा एखादं चित्र वगैरे दाखवलं, पण तुम्ही त्याच्या पलीकडे पुढे जाऊन जाऊन शोधलं. मॅडम हे अजून चांगलं आहे असं करू का? करा. मॅडम हे अजून चांगलं आहे असं करू का? आणि इतक्या सुंदर सुंदर तुम्ही वस्तू तयार केल्या आणि इतके शिकले, तुमच्याकडून पण मला शिकायला मिळालं. मला सुद्धा काही गोष्टी तुमच्याकडून शिकायला मिळाल्या आणि तेव्हा मला खूप अभिमान वाटला की मीच नाही शिकवत तर माझे विद्यार्थी सुद्धा मला शिकवतात आणि तो खरा माझा अभिमानाचा क्षण होता. आणि तुम्हाला वाटतं, एखाद्याला वाटतं की नाही आपल्याला येणार नाही, बोलायला उभे राहू की नको, हे करता येईल की नाही, माझं चुकेल, असं काहीच नाही रे. तुमच्यामध्ये प्रत्येकामध्ये ते टॅलेंट असतं, फक्त तुम्ही घाबरतात, येईल की नाही, जाऊ की नको. तुम्ही प्रयत्न करा. तुम्ही मुंगी बघितली का? मुंगी भिंतीवर चढते. काही वेळेस तुम्ही एकदा निरीक्षण करा मुंग्यांच्या रांगेचं, त्या पुन्हा पुन्हा चढतात आणि पुन्हा पुन्हा उतरतात. एक हिंदीला कविता पण होती आम्हाला, त्या चढतात उतरतात पडतात चढताना, पण तरी त्या प्रयत्न सोडत नाही. आणि शेवटी ती तिला जिथपर्यंत चढायचं तिथपर्यंत ती मुंगी चढतेच. किती एवढासा जीव आहे, त्याच्याकडनं सुद्धा आपल्याला खूप शिकायचं आहे.
कोशिश करने वाले
हं, कोशिश करायची, प्रयत्न करायचा. Try try but don't cry. नाही मला नाही येत, मग जाऊ दे, मग माझ्याकडे हे नाही, मग मला ते नाही, मग मला वेळच नाही, मग लाईटच नव्हती, काहीच नाही. तुम्ही जर ठरवलं हे करायचंय तर ते तुम्ही करूच शकता. उदाहरणार्थ मला रुचिकाचंच आहे, तिचं जे आता मॉडेल पहिलं आलं ना, ते त्या दिवशी ती रात्री म्हणे मॅडम मी दहा वाजता गावाहून आली, मग मला तर मॉडेल करायचं होतं, काय करू? तिने तेव्हा ते सर्च केलं आणि रात्री बारा एक पर्यंत ते मॉडेल तयार केलं. आणि तिला त्या मॉडेलला जेव्हा पहिला प्रथम क्रमांक आला तेव्हा मला वाटलं की खरंच तिने मनापासून तिला करायचंच होतं, तिचं ध्येय तिने गाठलं. तसं तुम्हाला सुद्धा आयुष्यामध्ये तुम्हाला वाटूच द्यायचं नाही की मला हे येत नाही, मी हे करू शकणार नाही. प्रत्येक गोष्ट आपल्याला येते, तुम्ही फक्त करा रे, फक्त करा, हार मानू नका. जेव्हा तुम्ही पहिलीच्या वर्गात आले असाल, तुम्हाला पहिलीचा वर्ग आठवा, तुम्ही कसे होते, तुम्ही कोणी रडत होतं, कोणाचं शेंबूड गळत असेल, कोणाचं बटन उलटं सुलटं लागलेलं असेल, असेल ना, अनेक व्यथा असतील, कोणी घाबरत असेल, आईला सोडून शाळेत आले, ते मुलं बघून गर्दी बघून घाबरत असतात. आणि आत्ताचे सातवीचे तुम्ही बघा, सात वर्षात तुमचा किती विकास झाला. आणि हा कोणामुळे झाला? शाळेमुळे झाला. कोणामुळे झाला? शाळेमुळे. आपली शाळा म्हणजे दुसरं घरच असतं, बरोबर? आपली शाळा म्हणजे सेकंड होम असतं आपलं. आणि या शाळेमध्ये तुमच्यामध्ये इतका बदल झाला आणि मला तर असं वाटतं की माझा विद्यार्थी कुठेच कमी पडणार नाही, कुठेही कमी पडणार नाही. कोणी मला जरी सांगितलं की मॅडम तुमच्या शाळेत विद्यार्थी, मी कधीच त्यांचं मान्य करून घेणार नाही, कारण माझे विद्यार्थी कसे घडले आहेत आणि कसे आहेत, प्रत्येक विद्यार्थ्याचे गुण मला माहीत आहे. प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये काहीतरी टॅलेंट आहे. आणि आपल्या शाळेतले जे शिक्षक आहेत, तुम्ही प्रत्येक शिक्षकाचं निरीक्षण करा, प्रत्येकाकडे कुठले ना कुठला चांगला, अधिक चांगला गुण आहे आणि ती शिदोरी तुम्ही तुमच्याबरोबर घ्या. सगळे हिरे आहेत आपल्या शाळेमध्ये आणि त्यांच्याकडून जे चांगले गुण आहेत ते घ्या, तुमच्या आयुष्याच्या वाटेवर तुम्हाला नक्कीच उपयोगात पडणार. आणि आम्ही रागावलो असणार, बोललो असणार, तरी ते तुमच्या भल्यासाठी. जसे आई वडील आई वडील आपला मुलगा सुधरावा म्हणून वेळेवर चापटही मारतात, रागवतात पण शिक्षा पण करते आई. त्याचप्रमाणे आपले शिक्षक असतात. शिक्षकांना ही मुलं म्हणजे आपल्या पोटच्या मुलांसारखीच असतात आणि ह्या मुलांनी घडावं, त्यांनी वाईट मार्गावर जाऊ नये म्हणून शिक्षक नेहमी प्रयत्न करत असतात. तुम्हाला रागवतात, पण आम्ही आमच्या मनात राग ठेवत नाही. ठेवतो का राग कधी? नाही ठेवत. दुसऱ्या दिवशी गुड मॉर्निंग, जो आला त्याचं गुड मॉर्निंग. आणि तुमचं गुड मॉर्निंग खूप आवडतं मला. आल्याबरोबर जे हसऱ्या चेहऱ्याने गुड मॉर्निंग करतात, तर आमचे घरचे टेन्शन असतील, काही फॅमिलीचे असतील, काही स्वतःच्या तब्येतीचं असेल, सगळं विसरून जातो आम्ही तुमच्या एका गुड मॉर्निंगमुळे. आणि हे गुड मॉर्निंग तुम्ही कायम प्रत्येकासाठी देत जा. गुड मॉर्निंग, सॉरी आणि प्लीज, ही तीन शब्द आहेत ना, ते आयुष्यात खूप मदत करतात आपल्याला. जिथे जिथे तुम्ही यांचा वापर कराल ना, तिथे तुमचा नक्कीच विचार होईल. आणि आजच्या दिवशी मी काही जास्त बोलत नाही, वेळ झाला आहे. मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते की तुम्ही जीवनाच्या वाटेवर यशस्वी व्हा आणि वाईट गोष्टी सोडून द्या.
तुम्ही मधमाशी पाहिली आहे ना? फुलं असतात, जंगल असतं, फक्त ती मधाचा एवढासा कणच उचलून आणते. तसं तुम्ही शिका. जीवनामध्ये तुमच्या आयुष्यात ज्या व्यक्ती येतील, जे प्रसंग येतील, फक्त चांगलं चांगलं वेचत चला आणि ते आपल्या गाठीला ठेवत चला आणि त्याचा तुम्हाला आयुष्यात नक्कीच वापर होईल. पुढच्या आयुष्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. खूप मोठे व्हा, ज्ञानवंत व्हा, गुणवंत व्हा, कीर्तिवंत व्हा आणि ती कीर्ती आमच्या कानापर्यंत येऊ द्या. एवढेच मी आजच्या प्रसंगी बोलते आणि माझे दोन.